अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध केले शक्तीने नाही तर युक्तीने. शक्तीपेक्षा
छत्रपती शिवाजी महाराजांनी काय बोलले तुम्ही? युद्ध केले शक्तीपेक्षा युक्तीने.
शक्तीपेक्षा युक्तीने. दीपक रावांचं नाव घेते प्रेमाने नाही तर भक्तीने.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. धन्यवाद. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
किरण सोनवणे.
आज लयच खुशी बघा, लॉटरी बिटरी लागली का काय? हा, आणि उखाणा?
मंगळसूत्राचे दोन शिंपले म्हणजे सासर माहेरची खून. किरण रावांचं नाव घेते सोनावळे पाटलांची सून.
क्या बात आहे, खूप छान. धन्यवाद माऊली. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
प्रगती नवनाथ कसपटे.
बर, आणि उखाणा?
काव्य आणि कविता, सागर आणि सरिता, नवनाथरावचं नाव घेते खास तुमच्या करिता.
धन्यवाद. जसं काय पहिलं बक्षीस जिंकल्यावरती मलाच देणार आहे. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
वैशाली रवींद्र मुंजे.
बर, आणि उखाणा?
हळुवार हाताने उललावी गुलाबाची कळी, रवींद्ररावचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद.
वर्षा महादेव पवार.
बर, आणि उखाणा?
छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, महादेवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी सर्वांसाठी पेशल.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा हो. दोन हजार कोण जिंकलंच नाही पण. हा. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
निर्मला पोपट दिवटे.
बर, आणि उखाणा?
पारिजातकाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा, पोपटरावचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा.
माझा कुठलं हो, सगळ्यांचा असू द्या. ओम साईराम. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
प्रतिभा कैलास चव्हाण.
बर, आणि उखाणा?
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचंय नवरा.
तुमच्या नवऱ्याचंच घ्यायचं. हा,
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचंय, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचंय. निळ्या निळ्या आकाशात चमचमाते तारे, नाव घेते प्रतिभा लक्ष द्या सारे. अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा असेल आमचा झोरा, रूपासारखा असेल आमचा जोडा. कैलासरावांचे नाव घेते आता तरी आमची वाट सोडा.
मी कुठे धरलं तुम्हाला तवा वाट सोडायला? हा, या ना इकडे वहिनी. नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
Tejashri Sushil Gundwade.
बर, आणि उखाणा?
In my hand golden ring, Sushil is my king.
अगो बाया किंग. या, तुमचं नाव?
माधुरी अजय फुलारे. गाडी सुधरवता त्याला बोलतात गॅरेज, गाडी सुधरवता त्याला बोलतात गॅरेज, अजय रावण माझा आहे लव्ह मॅरेज.
क्या बात आहे, असं काहीतरी पाहिजे. धन्यवाद. चला सुरू करायचं. गेम खूप सोपा.
समजावून सांगते, ही रस्सी आहे. रस्सीच्या पुढे उडी मारली तर तळ्यात, रस्सीच्या मागे उडी मारली तर मळ्यात. आधी मी करून दाखवणार, त्यानंतर तुम्ही करायचे. इकडे वहिनी बाजूला वा सरका. महिला म्हणा, तुम्ही पण लक्ष द्या, तुम्ही पण लक्ष द्या. सगळ्यांना दिसतंय ना? ओके. हे बघा, ही रस्सी आहे. तळ्यात थांबा की आधी मी करून दाखवते. दम की जरा, किती घाई. हे बघा, तळ्यात, मळ्यात, आऊट झालं की खळ्यात जाऊन बसायचं. ओके वहिनी, समजलं? चलो रेडी सगळे? तळ्यात म्हणलं तर रस्सीच्या पुढे, मळ्यात म्हणलं तर रस्सीच्या मागे, आऊट झालं की खळ्यात जाऊन बसायचं. ओके, सगळ्यांना जागा आहे? ओ इकडे वहिनी, जागा आहे का? पडलं बिडलं तर माझी जबाबदारी नाही, आत्ताच सांगते. चलो रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओ पडले असते की बघा. हा चलो रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला चला की आता तुम्ही.
आवड झाले.
अच्छे हम चलते.